नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वात आपल्या स्मित हास्याच्या आणि अभिनयाच्या बळावर प्रेक्षकांच्या भेटीला आलेली मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच mayuri deshmukh. मयुरीने फारच कमी कालावधीत प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवलं आहे. झी मराठी वाहिनीच्या खुलता कडी खुलेना या मालिकेतील मयुरीने पहिल्यांदाच छोट्या पडद्यावर पदार्पण केले होते. तिने या मालिकेत साकारलेल्या भूमिकेला विशेष पसंती मिळाली होती. सिनेमा, नाटक या क्षेत्रात तिची यशस्वी घोडदौड सुरू होती. करिअरचा चढता आलेख, मिळणारे यश, त्यानंतर खाजगी आयुष्यात रमलेली मयुरी असे सारे काही दृष्ट लागण्यासारखे होते. मयुरीच्या या आनंदाला ग्रहण लागले आणि ती एका वादळात अडकली, ज्यामुळे मयुरीचे पुरते आयुष्यच बदलून गेले. तिच्या पतीने म्हणजेच अभिनेता आशुतोष भाकरे यांनी जुलै 2020मध्ये नैराश्याच्या भरात आत्महत्या केल्याची घटना घडली. या दुःखाने ती पार कोलमडून गेली होती. मात्र या प्रसंगातून घरच्यांच्या आणि मित्रमैत्रिणींच्या मदतीने मयुरीने स्वतःला कसंबसं सावरलं. आशुतोष यांच्या अकाली जाण्याचे दुःख पचवून मयुरी पुन्हा खंबीरपणे उभी राहिली आणि तिने पुन्हा अभिनयाच्या क्षेत्रात पदार्पण केले. खुलता कडी खुलेना या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री mayuri deshmukh स्टार प्लस वाहिनीवरील इमली या मालिकेतून पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला आली. मयुरी म्हणाली, 2020 हा वर्ष माझ्यासाठी आणि माझ्या घरातील प्रत्येकासाठी अतिशय कठीण होते. आशुतोष आमच्यापासून कायमचा हिरावला गेला. त्याच्या जाण्याचे दुःख आभाळ कोसळल्यासारखेच होते. मात्र आता मी माझ्या नव्या प्रवासाला सुरुवात केली आहे. आशुतोष हा आजही माझ्या आयुष्याचा भाग आहे. त्याच्या प्रेमासोबत मी एकटी राहू शकते. आशुतोष त्याच्या भाचीच्या खूप जवळचा होता. त्या दोघांमध्ये खूप अटॅचमेंट होती. आशुतोषला लहान मुले खूप आवडायची. त्यामुळेच आता तो गेल्यानंतर मी मूल दत्तक घेण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान काहीच दिवसांपूर्वी अभिनेत्री mayuri deshmukh हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर दिग्दर्शक नीरज शिरवईकर यांच्यासोबत वाढदिवसानिमित्त दोघांचे फोटो शेअर केले होते व यात नीरजने लिहिलेल्या कॅप्शनने सगळ्यांचेच लक्ष वेधून घेतले होते. त्याने लिहिलंय, मी तुझ्यावर माझा मृत्यू येईपर्यंत प्रेम करतो. जशी तू आहेस तशीच राहा. आपण अनेक सूर्यास्त एकत्र बघू. मात्र यानंतर मयुरी व नीरजच्या अफेअरच्या चर्चा सोशल मीडियावर वाऱ्यासारख्या पसरल्या होत्या. मयुरी दुसरं लग्न करणार की काय असं तिच्या चाहत्यांनी अंदाज पकडला होता. तर मित्रांनो, अभिनेत्री mayuri deshmukh हिने दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकावे असे तुम्हाला वाटते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.